मस्त आहे ना? आज आपण ढाब्यापेक्षाही भारी lasunimethi केले, खूप मस्त लागते, इतकी रसरशीत झाले. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चवीला इतकी अप्रतिम लागते. आपल्याला जर एकच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण अशा प्रकारे lasunimethi बनवूयात. चला झटपट अशी आपण इथे रेसिपीला सुरुवात करणार आहोत. बनवायला पण अगदी सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपली कढई छान गरम झाले, त्यामध्ये आपण पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस मस्त भाजून घ्यायचे. इथे शेंगदाणे पण आपले असे छान भाजून झालेत. आता आपण इथे टाकणार आहोत काजू आणि सफेद तीळ. इथे तीन काजू घेतलेत आणि सफेद तीळ आपण मस्त असे छान तडतडीपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. मस्त तीळ भाजून झाले. तिथे बघा आपण अर्धी जुडी मेथीची स्वच्छ साफ करून धुवून अशी बारीक चिरून घेतली. आता आपण इथे टाकणार आहोत तेल. तेल छान गरम झाले, त्यामध्ये टाकूयात लसूण. आपण इथे लसणाचा वापर जास्त प्रमाणात करणार आहोत. आता छान असा लसूण परतून झाला की आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली मेथी. गॅस आपल्याला इथे फास्टच ठेवायचा आहे, अजिबात गॅस कमी नाही करायचा. आणि छान अशी तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे, अजिबात गॅस कमी करायचा नाही आणि भाजीला अजिबात पाणी नाही सुटलं पाहिजे, एकदम अशी सुकी झाली पाहिजे. अशी छान परतून घेतले मस्त फास्ट गॅसवर. बघा एकदम छान अशी परतून घेतली आपण इथे मेथी. अजिबात पाणी नाही सुटलं, मीठ पण नाही टाकायचे आपल्याला, फक्त लसूण आणि तेलामध्ये अशी परतून घ्यायचे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. बनवायला पण अगदी सोपी आहे आणि चवीला तर इतकी अप्रतिम लागते, एकदा बनवली तर परत परत बनवाल अशी. आता आपण शेंगदाणे आणि सफेद तीळ काजू छान मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण इथे मेथीची lasunimethi बनवायला सुरुवात करूया. तेल मस्त गरम झाले, त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरा. जिरा आपल्याला इथे मस्त असा छान तडतडू द्यायचा आहे. आता आपण टाकूयात बारीक केलेला लसूण. लसूण पण आपल्याला तेलामध्ये असा मस्त परतून घ्यायचा आहे. मस्त असा लसूण तडतडू द्यायचा आहे. लसूण आपण इथे जास्त प्रमाणात वापरणार आहोत. इथे आपला लसूण पण मस्त असा फ्राय झालाय. आता आपण टाकणार आहोत दोन मीडियम आकाराचे कांदे. कांदा पण आपल्याला मऊ लुसलुशीत होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इतकी अप्रतिम लागते चवीला. कांदा इथे मस्त असा आपला मऊ लुसलुशीत परतून झालाय. आता आपण इथे घेतला एक टोमॅटो बारीक चिरलेला आणि टोमॅटो पण आपल्याला इथे छान मऊ लुसलुशीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो अगदी झटपट विरघळतं. इथे बघला बघा आपलं टोमॅटो पण मस्त असं मॅश झालंय. आता आपण टाकणार आहोत लाल तिखट, किचन किंग मसाला, हळद, धना पावडर. आता आपण हे गरम मसाले मस्त तेलामध्ये परतून घेतलेत.
मस्त परतून झालेत. आता आपण टाकणार आहोत जी शेंगदाण्याची पेस्ट बनवून घेतली होती, तीळ आणि शेंगदाणे पेस्ट टाकून आपण तीन चार तीन चार मिनिट ही पेट पेस्ट अशी मस्त आपल्याला इथे परतून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. चवीला इतकी अप्रतिम लागते. मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतून घेतलेत. आता आपण टाकणार आहोत पाणी. पाणी टाकून छान असं मिक्स करून घेऊयात सर्व मसाल्यांमध्ये. इथे छान मस्त मिक्स झाले. आता आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून इथे मसाले असे छान शिजवून घेणार आहोत. मसाला बघा आपला एकदम मस्त असा छान शिजलाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण मेथी मस्त तेलामध्ये परतून घेतली होती, फ्राय करून घेतली होती, ती टाकूयात आणि पूर्ण मसाल्यामध्ये आपल्याला इथे मेथी मिक्स करून घ्यायची. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच आपण घरच्या घरी बनवू शकतो. आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही आणि अगदी कमी साहित्यामध्ये इथे आपली lasunimethi बनवून तयार होते. मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली. आता आपल्याला टाकायचे पाणी. पाणी टाकून एकदा असं छान सर्व मसाले आपण मेथीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिट आपण छान इथे अशी शिजवून घेणार आहोत. बघा एकदम मस्त अशी आपली रसरशीत lasunimethi मस्त तयार आहे. इथे मस्त अशी आता तीन ते चार मिनिट शिजून घेऊयात. आता आपण ते अजून टेस्टी बनण्यासाठी आपण इथे तूप घेतले, बारीक चिरलेला लसूण, तूप छान गरम होऊ द्यायचे. साजूक तूप घेतले. आता लसूण छान असा तडतडू द्यायचा आहे. आता आपण टाकणार आहोत लाल तिखट आणि गॅस बंद करूयात आणि छान आपल्या इथे लसुणी मेथीला तडका देऊयात. आता आपली एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी lasunimethi बनवून तयार आहे. आता झाकण ठेवूयात. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.